पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
धाराशिव जिल्हा प्रतिनिधी प्रतीक वाघे. राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापराव सरनाईक यांच्याकडे श्री तुळजापूर भवानी पुजारी मंडळाच्या पुजाऱ्यांकडून ड्रग्ज प्रकरणी तक्रार करताना तुळजापूर पोलीस उपविभागीय अधिकारी यांनी पुजारी मंडळाचे अध्यक्ष विपिन शिंदे यांना तुम्ही पालकमंत्र्यांना खोटी माहिती देत आहेत, तुमच्यावर कारवाई करावी लागेल अशा शब्दात पालकमंत्री यांच्यासमोर धमकी दिल्याचा निषेधार्थ तुळजापूर तहसील कार्यालयासमोर श्री तुळजापूर भवानी पुजारी मंडळ शहरातील विविध पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी लाक्षणिक उपोषण केले. विविध मागणीचे निवेदन मुख्यमंत्री यांच्याकडे तहसीलदार यांच्यामार्फत पाठवले आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दिनांक वीस फेब्रुवारी राज्याचे परिवहन मंत्री तथा पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी ड्रग्ज प्रकरणी बहात्तर तासात लेखी अहवाल सादर करण्याचे आदेश दिले असताना याचवेळी तुळजापूर पोलीस उपविभागीय अधिकारी यांनी श्री तुळजापूर भवानी पुजारी मंडळाचे अध्यक्ष विपिन शिंदे यांना तुम्ही पालकमंत्र्यांना समोर खोटी माहिती देत आहात, तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करावी लागेल, म्हणजे फिर्यादीलाच आरोपी केले जात असून वास्तविक ड्रग्ज प्रकरणी सखोल चौकशी तपास होणे आवश्यक आहे. सदरील प्रकरणी तुळजापूर पोलीस उपविभागीय व पोलीस निरीक्षक या दोन्ही अधिकाऱ्यांनी ड्रग्ज प्रकरणी न्याय मिळणे शक्य नाही. ड्रग्ज प्रकरणी सखोल निपक्षपाती चौकशी होऊन तीर्थक्षेत्राची होणारी बदनामी रोखावी, ड्रग्ज प्रकरणीची सर्व पाळेमुळे शोधून काढावीत व दोषीवरती नियमानुसार कारवाई व्हावी असे नमूद केले आहे. या प्रसंगी शिवसेनेचे श्याम पवार, श्री तुळजापूर भवानी पुजारी मंडळाचे अध्यक्ष विपिन शिंदे, अमोल जाधव, नागनाथ भांजी, पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर गंगणे, उत्तम अमृतराव, सुनील जाधव, महेश चोपदार, अमर परमेश्वर, सुभाष कदम, दादा सोनवणे, विजय भोसले आदींसह श्री तुळजापूर भवानी पुजारी मंडळाचे पदाधिकारी, पुजारी यांच्यासह विविध पक्ष विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही जर खोटं असलं तर आम्ही हजार लोक ह्यांना मारतो.
प्रश्न असा नाही, आता मी निर्णय दिला, बैठक झाली, बैठकीमध्ये यांना सांगितलं बहात्तर तासामध्ये मला लेखी अहवाल पाहिजे. जर तसं मी सांगितल्यानंतर मग पुजाऱ्यांना धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे? म्हणजे पालकमंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदारांना धमक्या देतायत, म्हणजे तुमचा इन्व्हॉल्वमेंट आहे का काही? मग कशाला त्यांना धमक्या देतात? चौकशी करा, आरोपी पकडा, कोणी असू द्या, यांच्यातला गुन्हे असेल त्यालाही आतमध्ये टाका.
साहेब, जे आरोपी पकडलेत ना साहेब, त्यांच्या तोंडून कोण देणार आहे, करणार आहे आणि कोणाला द्यायचे ते करणार. तीन
सगळ्यांना मला फार गांभीर्यानं घेतलेलं आहे, मी एकट्याने नाही, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गांभीर्याने घेतलेलं आहे, लक्षात घ्या. त्याचा मला तुमची तक्रार करायला लागेल, तुम्ही जर यांना दमदाटी कराल तर याद राखा.
ये या पुढे या दोन.